मी अपयशी का झालो? मीन रास. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi आजच्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत करते. एका अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावरील मालिका आपण चालवित आहोत. तो विषय म्हणजे मी अपयशी का झालो? खरं तर हा प्रश्न अगदी सर्वांना पडत असतो आणि त्याचं उत्तर शोधण्याचा देखील सर्वजण प्रयत्न करीत असतात. यावरून विषयाचं गांभीर्य तुमच्या लक्षात आलं असेल. या विषयाचं आपण राशीनुसार शास्त्रोक्त पद्धतीने विश्लेषण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यानुसार या भागात आपण कुंभ राशीच्या अपयशाची कारणं समजून घेणार आहोत. तसंच मी अपयशी का झालो या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना यशस्वी होण्यासाठी काय करावं लागेल या प्रश्नाचं उत्तरही आपसुकच मिळेल, जे तुम्हाला मिळणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता सर्वांशी प्रेमाने बोलणं, प्रेमाने वागणं, प्रेमाने खाणं आणि प्रेमाने खाऊ घालणं म्हणजे मीन रास होय. ही गुरुदेवांची जलतत्वाची द्विस्वभाव रास आहे. निसर्ग कुंडलीच्या मोक्ष त्रिकोणातील अत्यंत महत्त्वाची रास म्हणून तिची ओळख आहे. एखादी रास द्विस्वभावी होते कारण तिच्या स्वामीकडे बुद्धिमत्ता असते. जेव्हा तुमच्याकडे बुद्धिमत्ता असते तेव्हा तुम्ही विचार करीत असता आणि तुम्ही विचार करतात म्हणून तुमच्या समोर हे करू की ते करू असे दोन पर्याय येतात. त्यामध्ये तुमच्या बुद्धिमत्तेचा कस लागत असतो. मीन रास ही निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात येते. व्ययस्थानात येणारी रास असल्यामुळे मीन जातकांना आयुष्यात अनेक त्रासाचे प्रसंग सहन करावे लागतात. महत्त्वाची बाब म्हणजे मीन जातकांना कधीच यशाचं श्रेय दिला जात नाही. व्ययस्थानात येणारी रास असल्यामुळे एखाद्या नकारात्मक गोष्टीचं श्रेय जर कुणाला जात असेल तर ते मीन जातकांना जातं. वास्तविक पाहता कधीही कुणाच्याही मार्गात न येणारी, आपलं काम शांतपणे करणारी, जमेल तितकी इतरांना मदत करणारी रास म्हणजे मीन रास होय. तो मीन जातकांचा नैसर्गिक स्वभाव असतो. सोबतच त्यांच्याकडे कमालीची संवेदनशीलता देखील असते. परंतु या स्वभावाचा इतर लोक चुकीचा उपयोग करून घेतात. मीन जातकांकडून आपलं काम काढून घेतलं जातं. भरपूर कामं त्यांना सांगितली जातात. कार्य संपन्न झालं की मात्र त्यांच्याकडे पाठ फिरवल्या जाते. जलतत्वाची रास असल्यामुळे मीन जातक हे अत्यंत संवेदनशील असतात, ज्यामुळे मीन जातक अनेक वेळा रडून आपलं हे दुःख व्यक्त करतात. भावनेमध्ये ते वाहवत जातात. अर्थातच या सर्व गोष्टीचा त्यांना त्रास होतो.
मीन राशीच्या मंत्रिमंडळाचा विचार केला असता राशीस्वामी गुरुदेव असल्यामुळे साहजिकच ते या पत्रिकेचे मुख्यमंत्री होतात. त्यानंतर मीन जातकांचं भाग्य हे मंगळदेवांवर अवलंबून असतं, कारण गुरुदेवांनी भाग्य आणि धनस्थानाची जबाबदारी मंगळदेवांवर सोपवली आहे. आपल्याला माहितीच आहे की मंगळ हा अग्नितत्वाचा अग्रेसिव्ह ग्रह आहे. त्याला भाग्य आणि धनस्थानाचं अधिपत्य दिलेलं आहे. परिणामी मंगळासारखं अग्रेसिव्ह व्हावं, धडाडीने कार्य करावं, यश मिळावं ही बाब येते. परंतु मीन जातक हे अत्यंत शांत आणि सौम्य असतात. होईल तितकंच करावं आणि न झाल्यास सोडून द्यावं अशी त्यांची भूमिका असते. पण ते शांतपणे कार्य करत राहतात. म्हणून इथे एक विरोधाभास तयार होतो. त्यामुळे मीन जातकांना भाग्याची साथ कमी मिळते, म्हणून त्यांना जीवनामध्ये अपयशाचा सामना देखील करावा लागतो. यानंतर तृतीय स्थान म्हणजे पराक्रम परिश्रमाचं स्थान आणि अष्टम हे अडथळे अडचणी संघर्षाचं स्थान. या दोन्ही स्थानांची जबाबदारी गुरुदेवांनी शुक्रदेवांवर सोपवली आहे. आपल्याला माहिती आहे की गुरुदेव आणि शुक्रदेव यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे. त्यातही महत्त्वाची बाब म्हणजे शुक्रदेव हे भौतिक सुख, संपत्ती, पैसा, ऐश्वर, समृद्धी अशा सर्व गोष्टींचे कारक आहे. अशा ग्रहाला अष्टम स्थानाचं म्हणजे अडथळे अडचणी संघर्ष स्थानाचं स्वामित्व दिल्या गेल्यामुळे तेथून नकारात्मक प्रभाव सुरू होतो, ज्यामुळे मीन जातकांना यश मिळवण्यामध्ये अडचण येते. खूप पैसा संपत्ती ते जमा करू शकत नाही. त्यांना आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रचंड परिश्रम करावे लागतात. प्रचंड परिश्रम करूनही अपेक्षित ध्येय गाठता येईल याची शाश्वती नसते. असा सर्व संघर्षाचा मीन जातकांना सातत्याने सामना करावा लागतो आणि या गोष्टीचा त्यांना स्वाभाविकपणे त्रास होतो. यानंतर चतुर्थ या सुखस्थानाचं आणि सप्तम या जोडीदाराचं स्थानाचं अधिपत्य गुरुदेवांनी बुधदेवांना दिलं आहे. आता बुध आणि गुरु यांच्यामध्ये देखील शत्रुत्व आहे. शत्रुग्रहाच्या राशीला सुखस्थानाचं अधिपत्य दिल्यामुळे घरात राहून देखील अनेकदा सुख यांच्या वाट्याला येत नाही किंवा जोडीदाराकडून देखील त्यांना मनासारखं सौख्य मिळत नाही. त्यांच्यामध्ये योग्य तो सुसंवाद राहत नाही. अनेक वेळा यांचे विचार आणि जोडीदाराचे विचार हे परस्पर विरुद्ध असतात. फक्त बुध आणि गुरु हे दोन्ही नैसर्गिक शुभग्रह असल्यामुळे वाद टोकाला जात नाही. ते दोघं परिस्थिती सांभाळून घेतात, संसार चालवतात. गुरुदेवांनी पंचम स्थानाचं अधिपत्य चंद्रदेवाला दिलं आहे. इथे कदाचित त्यांची थोडी चूक झालेली आहे असं आपण म्हणू शकतो.
कारण पंचम स्थान हे शिक्षणाचं, अभ्यासाचं स्थान आहे. त्यात सातत्य राखणं आवश्यक असतं. मात्र चंद्रासारखा ग्रह 2 ते 2.5 दिवसांमध्ये राशी बदल करतो. राशी बदलली की त्याची भूमिका बदलते आणि त्यामुळे मीन जातक अभ्यासामध्ये सातत्य राखू शकत नाही. काही दिवस ते अत्यंत परिश्रम करतात, नंतर त्यांना कंटाळा येतो, अभ्यास ते सोडून देतात आणि मग त्यांना प्रश्न पडतो की मी अपयशी का झालो. यानंतर पत्रिकेतील षष्ठ स्थान म्हणजे शत्रू, स्पर्धा, कर्ज, रोग, आजार अशा सर्व गोष्टी दर्शवणाऱ्या स्थानाची जबाबदारी गुरुदेवांनी रविदेवांना दिली आहे. हे त्यांनी उत्तम दिलं आहे असं आपण म्हणू शकतो, कारण आपल्याला माहिती आहे की रविदेव हे ग्रहांचे राजे आहेत. सर्व शत्रूंवर मात करण्याचं सामर्थ्य त्यांच्यात असतं. मीन जातकांना जर कर्जाची आवश्यकता असेल तर रविदेव त्यांना सहज प्राप्त करून देऊ शकतात, कारण राजाकडे तो अधिकार देखील असतो. विजय मिळवण्याचं सामर्थ्य देखील तिथून मीन जातकांना प्राप्त होतं. राशीस्वामी गुरुदेवांनी कर्मस्थानाचं आधिपत्य स्वतःकडे ठेवलेलं आहे. मीन पत्रिकेच्या दशमस्थानात धनु ही गुरुदेवांची दुसरी रास येते, त्यामुळे सतत कर्म करणं ही त्यांची भूमिका असते. परंतु जसं आपण मीन राशीचा द्विस्वभाव आणि जलतत्व पाहिलेलं आहे, त्यामुळे कर्मामध्ये खूप वेळा सातत्य टिकून राहत नाही. काही दिवस कर्म केले जातात तर काही दिवस त्यात खंड पडतो. त्यामुळे देखील मीन जातकांना अपयशाचा सामना करावा लागतो. यानंतर गुरुदेवांनी लाभस्थानाचं आधिपत्य शनिदेवांना दिलं आहे. गुरुदेव शनिदेवांना आपलं शत्रू मानत असले तरी शनिदेव त्यांना आपला मित्र मानतात, म्हणून इथे मीन राशीला लाभ नक्कीच प्राप्त होतो. मात्र त्याचवेळी गुरुदेवांनी व्ययस्थानाचं आधिपत्य देखील शनिदेवाला दिलेलं आहे, म्हणून लाभ कमवणं आणि खर्च करणं या दोन्ही कार्याची जबाबदारी शनिदेवांकडे आहे. त्यामुळे मीन जातकांपर्यंत शिल्लक काही येत नाही. पैसे जेवढे कमवलेले असतात तेवढे खर्च होतात, त्यामुळे देखील मीन जातकांना अपयशाचा सामना करावा लागतो. ही सर्व त्यांच्या अपयशाची कारणं झाली. मात्र यशाच्या संधी देखील मीन जातकांसाठी भरपूर आहे. मीन राशीचे स्वामी गुरुदेव आणि त्यांचे परममित्र रवी आणि मंगळदेव होय. त्यामुळे आता रवी म्हणजे राजा, मंगळ म्हणजे सेनापती, या दोन्ही ग्रहांचं सहकार्य ही मीन जातकांसाठी मोठी जमेची बाजू असते. त्या सहकार्यातून ते स्वतःसाठी यश खेचून आणू शकतात.
आयुष्यामध्ये संकटच नसतील तर मिळणारं यश म्हणजे केवळ विजय ठरतो. मात्र संकटाशी सामना करून जेव्हा तुम्ही यश मिळवता तेव्हा तो विजयाचा इतिहास ठरतो. मीन जातकांनी संकटाला समोरे जावं, संकटापासून पळून न जाता त्यांच्या समोर उभं राहावं, शांतपणे निर्णय घ्यावा, कारण गुरुदेवांची रास असल्यामुळे बुद्धिमत्ता तुमच्याकडे प्रचंड प्रमाणात आहे. त्या बुद्धिमत्तेने तुम्ही यश मिळवू शकता. आपली बुद्धिमत्ता कोणत्या क्षेत्रात आहे हे देखील तुम्ही थोडं संशोधन करावं. तुमच्या बुद्धिमत्तेची दिशा ओळखा आणि मोठं यश मिळवा. सातत्याने परिश्रम करणं हे तर महत्त्वाचं आहेच, मात्र स्मार्ट वर्क देखील महत्त्वाचं आहे. मीन राशीच्या भाग्यस्थानात मंगळाची वृश्चिक रास येते, त्यामुळे परीस शोधायला गेलेल्या व्यक्तीसारखी तुमची कहाणी होते. मंगळ हा धडाकेबाज धडधड कार्य करीत राहतो. तुमचं भाग्य देखील त्याप्रमाणेच कार्य करीत राहतं. जेव्हा तुम्ही चालतात, हातात एक दगड उचलून तो दुसऱ्या दगडाला लोखंडाला लावून पाहतात की त्याचं सोनं होतंय का, मग तेच कार्य बरं बरं करीत जातात. कधीतरी तुमच्या हातात परीस येतो, तो लोखंडाला लागतो, तुम्ही तुमच्या सवयीप्रमाणे तो फेकून पुढे निघून जातात. मग तुमच्या लक्षात येतं की आपल्या हातातील लोखंडाचं सोनं झालेलं आहे, म्हणजे केव्हा तरी परीस हातात येऊन निघून गेलेला आहे. म्हणून या बाबतीत जागरूक राहा आणि यश मिळवा. ही बाब मीन राशीच्या सर्व जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तर मी अपयशी का झालो आणि यशस्वी होण्यासाठी काय करणं आवश्यक आहे हे मेष ते मीन प्रत्येक राशीच्या दृष्टीने समजून घेण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.